राम राम मंडळी, आज आहे पारेगावचं एक जबराट मैदान आणि या मैदानासाठी चांगल्या चांगल्या मातबर बैलांनी अगदी दण थुपटून कंबर कसून तयारी केलेली आहे आणि आजच्या मैदानामध्ये तुम्हाला चांगल्या अगदी काटा किर लढती बघायला मिळणार आहेत, यात काय वाद नाही मित्रांनो. या मैदानासाठी चांगली चांगली बैलं मैदानावर पुसली आहेत. ती म्हणजे आपला रणजित निंबाळकर सर यांचा sarja असणार आहे, त्याचा पायरा sarja बरंच आहे, सुंदर असणार आहे त्यांचाच, ज्याचा पायरा शाहीरसोबत आहे, गणिकेचा राजा असणार आहे, balma असणार आहे, सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर असणार आहे, bakasur सप्तहिंद केसरी bakasur असणार आहे आणि मागच्याच मैदानामध्ये एक नंबर केला lakhan, म्हणजे संभाजीनगरचा यवतमाळचा जो एक्सप्रेस आहे, नाशिक एक्सप्रेस म्हणतो आपण त्यांना lakhan, तो पण तिथं असणार आहे. आणि खऱ्या अर्थानं ही जी मी व्हिडिओला टॅगलाईन टाकली की लखनच्या अस्तित्वाची लढाई, ही यासाठी टाकली की आज लखनच्या अस्तित्वाची लढाई आहे, ती कशी काय मित्रांनो ते आपण स्पष्ट करूया की मागच्या म्हणजे जेव्हा lakhan आणि देवानं फलटणमध्ये एक नंबर केला होता त्यावेळी मी एक व्हिडिओ टाकला होता, त्यावेळी लोकांनी सांगितलेलं की एकदा ही गाडी बकासूरच्या गटात पळू दे किंवा बकासूरच्या सेमीत पळू दे किंवा बकासूरवर फायनलवर टकरू दे, तो बकासूरची गाडी त्याला घावणारच नाही असं म्हणलं गेलेलं. पण मागच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं bakasur असेल किंवा चांगली चांगली मातबर बैल असताना सुद्धा लखननं सातारी छकडीत पळून एक नंबर केलता, मेहबूब संगती पळून. म्हणजे विचार करा मित्रांनो की किती ताकदीनं तो पळाला होता. मग जेव्हा मी त्याची तारीफ केली आणि म्हटलं की आज बकासूरवर lakhan भारी पडला, तर पुन्हा ते व्हिडिओ ट्रोल केला गेला. म्हणजे पहिल्यांदा lakhan आणि देवाचा व्हिडिओ केला तेव्हा तो ट्रोल केला गेला. मागच्या वेळी जेव्हा बकासूरवर lakhan जरासा भारी पडला असं व्हिडिओ मध्ये म्हटलं गेलं तर पुन्हा ट्रोल केलं गेलं की lakhan काय 15-20 दिवसांना एकदा पळतोया, bakasur तर रोज पळतोया आणि तरी गुलालात आहे, म्हणजे कसं काय म्हटलं तरी बकासूरच बेस्ट आहे. मित्रांनो bakasur तर बेस्टच आहे आणि bakasur सारखा दुसरा बैल होणेही नाही. पण खऱ्या अर्थानं त्याच्या अस्तित्वाची लढाई यासाठी की आज मागच्या मैदानामध्ये bakasur आणि lakhan संगती पळालेली, तिथं लखनने एक नंबर केला होता. आज पुन्हा bakasur संगती या मैदानामध्ये पुन्हा तो लगेच तिसऱ्या चौथ्या दिवशी आहे. त्यामुळे आज जर का lakhan गुलाला जरी राहिला तरी महाराष्ट्रातील बैलांना तोडीस तोड देऊन पळतोय, ती पण सातारा छकडीमध्ये, असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं आज लखनच्या अस्तित्वाची लढाई आहे असं आपण म्हणतोया. बाकी निकाल काही लागो, कसं असतं मित्रांनो की सगळे नंदी एक समान असतात. आपण फक्त एका स्पेसिफिक बैलालाच फक्त टार्गेट करत राहिलो हे राहिलं तर ते चुकीचं आहे. सगळ्या बैलांना सामान्य हे केलं पाहिजे. आता इंडिव्हिज्युअल मी माझं वैयक्तिक म्हणून मानतो की मी माझा जो आवडता बैल आहे तो हारो जिंको काही हो तरी मी त्याचा फॅन असणार आहे आणि आयुष्यभर राहणार आहे. म्हणजे आपण एक म्हणतो ना, एक आपलं एक टार्गेट असतं की आपल्याला ही गोष्ट आवडते. म्हणजे मी रणजित निंबाळकर सर यांच्या sarja आणि सुंदरचा जबराट फॅन आहे. म्हणजे कितीही बैल आली काय आली आणि sarja सुंदर मैदानात हरली तरी पण मी त्यांचा फॅन आहे, जिंकली तरी पण मी त्यांचा फॅन आहे. बाकी ही बैलं सगळी असतील ते पण त्या सगळी बैलं मला आवडतात आणि त्या बैलाबद्दलही मी स्पेसिफिक व्हिडिओ करतो. फक्त जे मैदानात काय घडलं ते मी स्पष्टपणे बोलतो आणि ते कुठे तर काय जणांना टोचतं आणि मग ट्रोल केलं जातं. हरकत नाही मित्रांनो, ट्रोल केल्याशिवाय पण व्हिडिओ चालत नाही, ही पण गोष्ट माहीत आहे. आणि काही लोक म्हणतात की तुम्ही त्या बैलाचा टॅगलाईन त्यासाठी वापरता की त्याशिवाय तुमचा व्हिडिओ चालत नाही. आणि खरं तर ती पण खरी गोष्ट आहे. जोपर्यंत मी bakasur चं नाव घेत नाही तोपर्यंत व्हिडिओ पण चालत नाही ती, कारण bakasur शिवाय आजकाल ट्रेंडिंगलाच काय नाही हो विषय, माहीत आहे हे तुम्हाला सगळ्यांना पण माहीत आहे. हरकत नाही. आजच्या मैदानाची खरी मजा येणार आहे. गटानंतर सेमीपासनं लढती एक से बडकर एक लढती बघायला मिळणार आहेत, कारण हे पारेगावचं पारंपरिक मैदान आणि 1.5 लाखापर्यंत पहिलं बक्षीस असणार आहे. त्यामुळे बक्षिसाचं स्वरूप पण खूप मोठं आहे आणि खूप दिवसानंतर चांगल्या लढती आपल्याला बघायला मिळणार आहेत. म्हणजे खरं तर रोजच लढती बघायला मिळायला लागल्यात, कारण रोज बैलगाडी अड्डा आहे ते. बघूया काय होते ते. सेमीनंतर पण आपण व्हिडिओ टाकूया. गट पास झाल्यावर पण जर वेळ मिळाला भिजवणात नाही याच्यातनं तर तेव्हा पण व्हिडिओ टाकूया. भेटूया नंतर. राम राम.